त्याला मारताना एक सेकंदाचा विचार केला नाही, एवढा वेळ का लावताय तुम्ही?
आरोपीला समोर आणा, त्याला आम्ही फाशी देऊ, नाही तर त्याला इथं आमच्या समोर उभं जाळू त्याला.
कॅडबरी दिली, त्यांनी मारून बी टाकली, परत टाकून दिली कुठेतरी, त्यालाच फाशी झालीच पाहिजे. विचार करायचा हो?
जोपर्यंत
त्याला मारताना एक सेकंदाचा विचार केला नाही, एवढा वेळ का लावताय तुम्ही? लवकर आणा इथं.
आम्ही जाळल्याशिवाय प्रेत हातात घेणार नाही.
हो? आम्ही आमच्या समोर जाळू, आमच्या हाताने ते बी.
त्याला जाळल्याशिवाय प्रेत हातात घेणार नाही. आरोपीला समोर आणा, त्याला आम्ही फाशी देऊ, नाही तर त्याला इथं आमच्या समोर उभं जाळू त्याला. त्याला त्याला जाळलंच पाहिजे इथं आमच्या समोर, त्याला फाशी झालीच पाहिजे आणि आमच्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. साडेतीन वर्षाचं लेकरू आहे आमचं वालं, जाळल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
तर दादा, त्यांनी ना बलात्कार करून टाकला, परत त्यांनी चॉकलेट दिली, कॅडबरी दिली, त्यांनी मारून बी टाकली, परत टाकून दिली कुठेतरी, त्यालाच फाशी झालीच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. तुमच्याकडं नाही होणार तर आम्ही जाऊ त्याला इथं, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. शेतकरी बाहेर काही संगे वागेल का? शेतात काम करावं लागतं आई वडिलांना, संगे घ्यावं लागेल का मुलांना? कोणाच्या विरोधात ठेवायचे मुलं आम्ही आता?